आज Y P M news चॅनलच्या वतीनं बऱ्याच दिवसानंतर अ, मुलाखत देण्याचा परत एकदा मला मौका मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम Y P M news चॅनलचा आभारी आहे. साहेब, मला सांगायला आनंद वाटतो की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा आनंदच खरा वेगळा आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतोय की आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब इतके कामगारांसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी इतके तत्पर आहेत. आमच्या प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब त्याच पद्धतीने अ, सर्व जिल्हाध्यक्ष अ, राज्यामधील बावनकुळे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून या या टायमाला काम करत असल्याचे चित्र संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहत आहे. साहेब, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं एवढे सरकारचे निर्णय अतिशय चांगल्या पद्धतीचे झालेले आहेत. साहेब, मला या ठिकाणी सांगायला परत आनंद वाटतो. या ठिकाणी लाडकी बहीण योजना, ज्या ठिकाणी मध्य मध्य प्रदेशमध्ये आमचे शिवराज सिंग चौहान साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि त्यांनी लाडकी बहीण योजना राबवली, त्यामध्ये सरकारला घवघवीत यश मिळालं आणि त्या ठिकाणी विरोधकांचं नामोहरण झाल्यामुळे आम्ही सुद्धा महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग अंमलात आणण्याचं ठरवल्यामुळं आमच्या प्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, या ठिकाणी आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सर्वांनी बसून हा निर्णय घेतला आणि ह्या निर्णयामुळं आम्हाला साहेब नक्कीच फायदा होणार. आणि त्यामध्ये सुद्धा प्रत्येक महिन्याला महिलेला पंधराशे रुपयाचं अनुदान त्यांच्या खात्यावरती जमा करण्याचं लाडके बहीण योजनेअंतर्गत आमच्या सरकारनं ठरवलेलं आहे. आणि त्यातच परत एकदा काल मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी बसून जी आर काढला सुकन्या योजनेचा. आपल्याला माहिती आहे महिलांना का त्रास होतो स्वयंपाकासाठी, त्यांना वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर फ्री देण्याचा निर्णय सुद्धा आमच्या या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे साहेब. आणि मला या ठिकाणी कामगार मोर्चामध्ये काम करण्या करण्यासाठी आमचे जे प्रदेशाचे कामगार मोर्चाचे अध्यक्ष आहेत आदरणीय विजय भाऊ हारगुडे साहेब असतील, आमच्या प्रदेशाचे संघटन मंत्री या ठिकाणी हनुमंतांना लांडगे असतील, आणि आमचे दुसरे संघटन मंत्री प्रदीप पाटील सोनवणे, मराठवाडा अध्यक्ष दादासाहेब नन्नवरे यांच्या नेतृत्वामध्ये मला कामगार मोर्चामध्ये काम करण्याचा एक वेगळाच आनंद मिळत आहे साहेब. कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी जो जो सतत धडपडत असतो त्याला खरा नेता म्हणत असतात. आज साहेब गेल्या गेल्या वेळेस एक चार पाच दिवसापूर्वी मला काही लोकांचे फोन आले की पाटील साहेब आम्हाला कोणत्या तरी ग्रामपंचायतचे, ह्या ग्रामपंचायतचे, त्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आम्हाला कामगाराच्या फॉर्मवरती सही शिक्का देत नाहीत. मी त्या टायमाला या ठिकाणचे कामगार आयुक्त झोले साहेब यांना फोनवरती संपर्क साधला आणि त्यांनी मला जी आरची कॉपी तात्काळ उपलब्ध करून दिली.
त्या पद्धतीने आम्ही प्रत्येक ग्रामसेवकला विनंती केली की साहेब, आपण कामगारांची कुठल्याही पद्धतीने अडवणूक करू नका. ज्या ठिकाणी आपण अडवणूक कराल त्या ठिकाणी आपल्याला सोडलं जाणार नाही, असा मी धमकी वजा सुद्धा त्या त्यांना इशारा दिलेला आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी कुणी आमच्या कामगारांची पिळवणूक अडवणूक करत असेल त्यांना आम्ही कदापिही माफ करणार नाही. आमचं सरकार कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. मला या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व ग्रामसेवक बांधवांना परत एकदा विनंती करायचं आहे की आपण कामगारांची अडवणूक करू नका. कामगार हा अत्यंत मला न्याय मिळवून देण्यासाठी आमचा पक्ष तत्पर आहे. तुम्हीही पाठीशी त्यांच्या खंबीरपणे उभा राहावं आणि सहकार्य करावं, एवढीच माझी भूमिका आहे. शेतकऱ्यांचा राहिला विषय साहेब, परत एकदा मी शेतकऱ्यांच्या विषयावर येतो. शेतकऱ्यांना सुद्धा आजपर्यंत ज्या महाविकास आघाडी सरकारनं न्याय दिला नाही त्या पद्धतीचा न्याय देण्याचं काम आमच्या महायुती सरकारनं केलेलं आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज या ठिकाणी देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी बसून घेतलेला आहे. त्यांना प्रत्येक वेळोवेळी ज्या ठिकाणी सरकारचं कुठं काही दुर्लक्ष होत असेल त्या ठिकाणी आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब त्यांना अत्यंत मोलाचं मार्गदर्शन करण्यासाठी तत्पर आहेत. आमच्या प्रदेशाचे संघटन मंत्री संजयजी केनेकर साहेब, आमच्या मराठवाड्याचे प्रभारी या ठिकाणी आमच्या मराठवाड्याचे संघटन मंत्री संजयजी कोडगे साहेब, आमचे या ठिकाणचे माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर साहेब, रमेश आप्पा खरात, या ठिकाणी दुसरे आमचे आमदार आदरणीय अभिमन्यू पवार साहेब, या ठिकाणी शहर जिल्ह्याचे अध्यक्ष देवीदासजी काळे, लातूर शहर विधानसभेचे प्रभारी गुरुनाथजी मगे साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणूक सुद्धा अतिशय जोमाने लढवू आणि या ठिकाणी मराठवाड्यामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत. या ठिकाणी मी आपल्याला ठामपणे आपल्या वाय पी एम न्यूज चॅनलच्या वतीनं विश्वास देऊ इच्छितो साहेब, यावेळेस सुद्धा आम्ही मराठवाड्यामधून चाळीस जागा महायुतीच्या जिंकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या ठिकाणचे आमदार शहराचे अमितजी देशमुख साहेब, या ठिकाणी धीरज देशमुख, या दोघांनाही मी इशारा देतो की ही दोन्ही आमदार या ठिकाणी काम शून्य आहेत, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवतात आणि जनतेचे प्रश्न घेऊन आपण काल पाहिलात साहेब, या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आढावा बैठक घेतली आणि त्यामध्ये त्यांनी कचरा व्यवस्थापनाचा विषय केला. मला या ठिकाणी त्यांना एक प्रश्न विचारायचा साहेब, जनतेसाठी काम करणार म्हणून तुम्ही त्या टायमाला जनतेच्या पाय धरीत आमदार झालात, तीन टर्म तुम्ही विलासरावजी देशमुख साहेबांच्या जीवावरती या ठिकाणी आमदार झालात आणि त्यांचं जे काही वलय होतं ते तुम्ही धुळीला मिळवण्याचं काम तुम्ही दोघा बंधूंनी केलेलं आहे. माझा स्पष्ट तुमच्यावरती आरोप आहे. मला या ठिकाणी लातूरच्या जनतेला परत एकदा विनंती करायचं आहे, या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी आपणाला जर लातूरचा विकास करून घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपण सहाच्या सहा जागा या ठिकाणी लातूरमधून आपण महायुतीच्या निवडून द्याव्या. आपल्या ह्या वाय पी एम न्यूज चॅनलच्या वतीनं मी जनतेला कळकळीचं आवाहन करतो आणि थांबतो साहेब, माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.